नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी मराठी अक्षर भारती यामधील कविता क्रमांक तेरा तिफन या कवितेचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न, खालील अर्थांच्या शब्दसमूहाला कवितेतील योग्य शब्द द्या. बघा या ठिकाणी पहिलं दिलं आहे पेरणीसाठी लागणारे बियाणे, त्यालाच म्हटलं जातं बिजवाई. दुसरं, शेतकरी पेरणीसाठी वापरतो ते अवजार, त्याला म्हटलं जातं तिफन. तिसरं, पाराबती करते त्या दोन कृती, ओटीपोटाला बांधते, झोळी काठीला टांगते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक दोन, खालील ओळींतील अधोरेखित संकल्पना स्पष्ट करा. त्यातील पहिलं दिलं आहे काकरात बिजवाई जसं हासरं चांदणं. आता या ठिकाणी हासरं चांदणं ही संकल्पना आपल्याला स्पष्ट करायची आहे. बघा या प्रकारे नांगरलेल्या शेतजमिनीत पेरलेले बियाणे असे दिसते की जणू मातीवर चांदणे हसत आहे. पुढचं बघणार आहोत, काया ढेकलात डोया हिरवं सपन पाहते. आता या ठिकाणी या ओळीची संकल्पना आहे या प्रकारे, पावसात नांगरून झालेल्या जमिनीत बी पेरले की भविष्यात हिरवे पीक उगवेल अशी शेतकऱ्याच्या मनात आशा निर्माण होते. काळ्या ढेकळातून उगवलेल्या हिरव्या पिकाची तो प्रत्यक्ष डोळ्यांनी स्वप्न पाहत आहे. पुढचं प्रश्न क्रमांक तीन, या कवितेत आलेले वऱ्हाडी बोलीतील शब्द शोधा व त्यांना प्रमाण भाषेतील शब्द लिहा. बघा या प्रकारे शब्द आहे वऱ्हाडी शब्द आणि प्रमाण भाषेतील शब्द या प्रकारे. वऱ्हाडी शब्द आहे काया, त्याला म्हटलं जातं काळ्या. दुसरं वऱ्हाडी भाषेतील शब्द आहे जोडिले, त्याला प्रमाण भाषेत म्हटलं जातं जोडिले. वऱ्हाडी भाषेतला शब्द आहे झोई, त्याला प्रमाण भाषेत म्हटलं जातं झोळी. वऱ्हाडी भाषेमध्ये म्हटलं जातं लढते, तर प्रमाण भाषेमध्ये म्हटलं जातं रडते. वऱ्हाडी भाषेमध्ये म्हटलं जातं लाडा नवसाचं, तर प्रमाण भाषेत म्हटलं जातं लाडा नवसाचे. वऱ्हाडी भाषेमध्ये पाडते, तर प्रमाण भाषेमधला शब्द आहे पाडते. वऱ्हाडी भाषेतला शब्द आहे सांजिले, तर प्रमाण भाषेत त्याला म्हटलं तर सांजवेळी. आणि वऱ्हाडी भाषेतला शब्द आहे रगत, तर प्रमाण भाषेमध्ये त्याला म्हटला तर रक्त. अशा प्रकारे या ठिकाणी वऱ्हाडी बोलीतील शब्द आणि त्यांना प्रमाण भाषेतील शब्द कोणते ते आपण लिहिले आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, कवितेच्या आधारे खालील तक्ता पूर्ण करा. बघा आता या प्रकारे कवितेचा विषय शेतीमधील पेरणी, कवितेची भाषा कोणती तर वऱ्हाडी, कवितेतील पात्र कोणतं तर सदाशिव आणि पार्वती, कवितेतील तुम्हाला सर्वात आवडलेले प्रतीक, काकरात भिजवाई जसं हासरं चांदणं. आणि कवितेतील नैसर्गिक घटना, वीज चमकते ढग गरजते. अशा प्रकारे हा तक्ता आपण पूर्ण केला. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पाच, अभिव्यक्ती. पहिलं, काया ढेकलात डोया हिरवं सपान पाहते या ओळीचा भावार्थ स्पष्ट करा. शेतकरी शेत नांगरतो, नांगरलेल्या शेतात बियाणे पेरतो. पाऊस आला की त्याला आनंद होतो. त्याच्या डोळ्यासमोर भविष्यात शेतात डोलणारे हिरवे पीक उभे राहते. तो जणू हिरवे स्वप्न पाहत असतो, कारण या शेतात उगवणाऱ्या धनधान्यातून त्याचे जीवन सुरक्षित होणार असते. उद्या त्याच्या कष्टाचे चीज होईल म्हणून तो त्या शेतात राबत असतो. त्याच्या मनातील भावना या ओळींमध्ये व्यक्त झाल्या आहेत की पावसात भिजणाऱ्या काळ्या ढेकळांमध्ये त्याच्या डोळ्यांना हिरवे स्वप्न दिसू लागते. पुढचं बघणार आहोत. दुसरं दिलं आहे, काटा पायात रुतते, लाल रगत सांडते, हिरवं सपन फुलते या ओळींचा संदर्भ स्पष्ट करा. बघा या प्रकारे संदर्भ दिला आहे. विठ्ठल वाघ यांच्या तिफन या कवितेतून वरील काव्यपंक्ती घेतली आहे. कष्टकरी शेतकऱ्याच्या पावसावर अवलंबून असणाऱ्या स्वप्नाचे सुंदर चित्रण केले आहे. याचे स्पष्टीकरण या प्रकारे. आपल्या कष्टाने मेहनतीने ते शेत हिरवेगार होऊन उठेल, शेतात धान्य डोलू लागेल असे स्वप्न डोळ्यांनी पाहत असताना किंवा मनात तसा विचार चालू असताना अचानक शेतकऱ्याच्या पायात काटा टोचतो. काटा टोचल्यामुळे पायातून लाल रक्त येऊ लागते, पण शेतकऱ्याला ती वेदना जाणवत नाही, कारण त्याच्या कष्टातून श्रमातून हिरव्यागार शेताचे स्वप्न सत्यात उतरेल असा त्याला विश्वास वाटतो. अशा प्रकारे आज आपण कविता क्रमांक तेरा तिफन या कवितेचा पूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.